शुभविवाह या मालिकेच्या सोळा फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आता रागिणी नाटक करते आहे या गोष्टीचा खूप मोठा उलगडा होताना दिसणार आहे. रागिणीचा नक्की काय प्लॅन आहे, तो प्लॅन घरच्यांच्या समोर कसा आलाय, सगळं सगळं महा एपिसोडमध्ये पाहायला मिळणार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सोळा फेब्रुवारीच्या भागामध्ये रागिणी सांगत असते, पौर्णिमा हे बघ, तू वेड्यासारखं करू नकोस, मी तुला हे करू देणार नाही आहे. आकाशभूमीच्या बाबतीत जे काही घडतंय ना त्याच्यामध्ये आता चांगलं घडू दे, तुला मी कोणतंही विघ्न येऊ देणार नाही. पौर्णिमा म्हणते, मग तुम्हाला पण जे करायचं ते करा, मी पण या सगळ्यामध्ये त्यांच्या सुखाला आग लावल्याशिवाय राहणार नाही. रागिणी म्हणते, मग ठीक आहे, तुझं चॅलेंज मी एक्सेप्ट करते, कारण ही रागिणी पटवर्धन आकाश आणि भूमी या दोघांनाही काहीही होऊ देणार नाही, हे माझं चॅलेंज आहे. त्यामुळे खबरदार खबरदार जर का या सगळ्यामध्ये तू त्यांच्या वाटेवरती काटे पेरण्याचा प्रयत्न केलास तर मी आहे, मी या सगळ्यामध्ये त्यांच्या पाठीशी ढाल म्हणून उभी राहील आणि मी काय करू शकते हे तर तुला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू आता माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हणत रागिणी तिला आता चांगलंच सुनावते. तिला सुनावून झाल्यावरती आता इकडे पौर्णिमा चिडते आणि चिडलेली पौर्णिमा आत येते. आत आल्यावरती आता मात्र पौर्णिमा खूप रागराग करायला लागते, आत रागा करायला लागते, फोटो घेऊन भूमीचा त्याच्यावरती राग चोळायला लागते. त्यावरती मग मात्र निलांबरी म्हणते, काही झालंय का पुन्नो? यावरती पौर्णिमा म्हणते, अगं अभिजितच्या जाण्याचं तर मला दुःख आहेच, पण या सगळ्यामध्ये अभिजितचं दुःख ना त्याच्यापेक्षा ही सासू माझी या घरात आले ना त्यापेक्षा ती जे वागते आकाशसोबत तिने माफ केले ते दुःख माझ्यासाठी खूप जास्त आहे. यावरती निलांबरी म्हणते, काही झालंय का पौर्णिमा? त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, हो. आणि पौर्णिमा घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. कशा पद्धतीने रागिणीने तिने जी राख हे केली होती ती राख काढली, त्याच्यामध्ये तिने आता कशा पद्धतीने तो परत पुतळा ठेवला, हे सगळं सगळं आता मात्र ती सांगायला लागते. आणि त्याच वेळेला निलांबरी म्हणायला लागते, नाही नाही, तुझी ही सासू आहे ना, ही सासू या सगळ्यामध्ये ना तुला घातक ठरणार आहे, ही कधी काय करेल आपल्याला खरंच सांगता येत नाहीये. इकडे तोपर्यंत निलांबरी आणि पौर्णिमा ठरवतात, काहीही झालं तरी रागिणीने जरी त्यांची बाजू घेतली तरी आपण ह्या पो भूमीला त्रास द्यायचा म्हणजे द्यायचाच. यावरती निलांबरी म्हणते, तू काळजी करू नकोस, तुझ्या सासूने जरी तुझ्याकडे पाठ फिरवली असली तरी मी आहे, मी तुझ्या पाठीशी कायमची उभी राहणार आहे, तू काळजी करू नको. असं म्हणत पौर्णिमाला निलांबरी समजवत असते. निलांबरी म्हणत असते, तू थांब, आता एक संधी हुकली म्हणून काय झालं, दुसरी संधी आपल्या हातात येणार आहे.
कितीही त्या भूमीला त्या रागिणीने वाचवण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा आपण त्या भूमीला त्रास द्यायचं काही थांबवायचं नाही. एक संधी गेली म्हणून हार मानून चालणार नाही आहे. दुसऱ्या संधीला आपल्याला या सगळ्यामध्ये आता तिला, त्या बाईला आणि त्या भूमीला, आकाशला त्रास द्यायचाच आहे. तू थांब, मी आहे ना तुझ्या पाठी, असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा आणि निलांबरी पुन्हा एकत्र येतात. इकडे तोपर्यंत भूमी आता तिच्या रूममध्ये जो आकाशने पुतळा दिलेला असतो तो पुतळा पाहत असते आणि ती खूप खुश असते. त्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, राजा काका हे चार जे क्षण आहेत ना आनंदाचे, हे तुझ्यामुळे आलेले आहेत. म्हणजे तू जर का मला या सगळ्यामध्ये आता कन्व्हिन्स केलं नसतंस ना की भूमीला तू पुतळा दे म्हणून, तर मी या सगळ्यामध्ये आता हे देऊच शकलो नसतो आणि भूमी खुश झाली नसती. म्हणूनच म्हणूनच आज तुझे जितके आभार मानावे तितके कमीच आहे. राजा काका म्हणतो, अरे असं काय करतोयस, एवढं तर मी तुझ्यासाठी नक्कीच करू शकतो ना. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, आकाश अरे खरंच तो पुतळा खूपच छान आहे रे, म्हणजे हा पुतळा मला खूप आवडला. आजी म्हणते, खरंच खरंच भूमी तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू ना असं नको लपून जायला. त्यावरती राजा काका म्हणतात, खरं सांगायचं तर रागिणीने या सगळ्यासाठी कारणीभूत आहे. पौर्णिमा आणि तिचं म्हणजे जे काही घडलं ना ते राजा काकांनी ऐकलेलं असतं आणि राजा काका तेच म्हणणं सगळ्यांना सांगत असतात. म्हणजे मला आश्चर्यच वाटते की या सगळ्यामध्ये ती इतकी कशी काय हे केली आणि आता आपल्या कुणाच्याही समोर न दिखावा करता तिने पौर्णिमाला पूर्णपणे थांबवलं, अडकवलं आणि आता आपल्या कोणाही समोर दिखावा पण नाही केला. म्हणजे जर का तिला आपल्यासमोर चांगलं व्हायचं नाटक करायचं असतं ना तर कदाचित तिने या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर हा दिखावा केला असता. पण पण तिने सगळ्यांच्या समोर हा दिखावा न करता जे काही केलं ना ते आपल्या नकळत केलं. म्हणजे मला रागिणीचं वागणंच काही कळलं नाही. यावरती मग मात्र राजा का म्हणतो, हो ना, म्हणजे आत्तापर्यंत रागिणीवरती माझा तरी विश्वास काही बसलेला नाही आहे, कारण रागिणी जे काही वागली ना त्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तिच्यावरती अविश्वास आहे. ती नाटकच करते आहे आपल्या सगळ्यांचं मन जिंकण्यासाठी. पण पण आज जी काही घटना घडली ना तिने पौर्णिमा जो डाव फेल केला, पौर्णिमाचे राग भरण्याची जी आयडिया फेल केली, त्यावरून आता कुठेतरी मला विश्वास वाटायला लागलेला आहे की कदाचित ती खरंच सुधारले का, या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवायला पाहिजे का? आजी म्हणते, हो ना, म्हणजे जर का ती आधीची रागिणी असती ना तर आपल्या सगळ्यांच्या समोर तिने खूप मोठा आकांतांडव केला असता.
आकांतांडव करून मग तिने या सगळ्यामध्ये आता पुन्हा आपल्याला सांगितलं असतं की तिने कसं केलंय, पौर्णिमाला पकडलंय, हे सगळं ज्यावेळेला तिने सांगितलं असतं ना मग ती आपल्या नजरेत चांगली बनली असती. पण तिने काहीच असं केलं नाहीये. कोणताही प्रकार तिने न करता तिने गुपचूपपणे हे सगळं केलं. मला तर खूपच कमाल वाटती आहे. असं म्हटल्यावरती राजा काका म्हणतात, मी तेच म्हणतोय ना, मला कुठेतरी असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता ती सुधारली असेल बहुतेक. असं म्हणत राजा काका असतानाच इकडे आता भूमी म्हणते, नाही, मला अजूनही विश्वास बसत नाहीये आणि मी कोणत्याही गोष्टीवरती असा अचानकपणे खरंच आता विश्वास नाही ठेवू शकत. राजा काका म्हणतात, हो भूमी बरोबर आहे, एकदा माणसाचं तोंड ना दुधाने भाजलं की माणूस ताकसुद्धा फुंकून फिंकून पितो, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. पण राजाकाकाचा विश्वास बसल्यामुळे भूमी विचार करायला लागते, खरंच रागिणी आत्या सुधारल्यात का? कारण पौर्णिमाच्या सोबत हे वागणं, मला माझं गिफ्ट माझ्यापर्यंत पोहोचवणं, हे सगळं रागिणी आत्यांनी केलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, मला तर असं वाटतंय अभिजितच्या जाण्यामुळे खरंच तिला पश्चाताप झालेला आहे आणि आता या सगळ्यामध्ये ती सुधारल्याचं आपण आता मान्य पण करू शकतो. बाकी अख्ख्या जगाने जरी मान्य केलं तरी भूमीने जे अनुभव रागिणी आत्याचे याची डोळी याची देही पाहिलेले असतात, त्यामुळे ती या सगळ्यावरती विश्वास ठेवायला अजूनही थोडीशी तयार नसतेच. आजी म्हणते, बरोबर आहे भूमीचं, मला सुद्धा भूमीचं म्हणणं कुठेतरी पटतंय. नंतर सगळेजण डायनिंग टेबलवरती बसतात. त्यावेळेला रागिणी सर्व करत असते. मग आता भूमी सांगते, आत्या तुम्ही राहू दे, तुम्ही आता इथे बसा, मनू आहे ना, मनू सगळ्यांना सर्व करेल. मनू सांगते, हो आई तुम्ही बसा. पण आता तेवढ्यात रागिणी सांगते, नको, मी काही जेवायला वगैरे बसत नाही आहे, मी नंतरच बसेल. तितक्यात मानसीच्या हातून काहीतरी पाणी वगैरे सांडतं. तर मानसी म्हणते, मी पुसून घेते. तर रागिणी सांगते, नको थांब तू, मी पुसून घेते. असं म्हणत रागिणी मॉप आणण्यासाठी जाते. भूमी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण रागिणी काही थांबायला तयार नसते. आणि आता इकडे राजाकाका सांगत असतात, आकाश तुला माहिती आहे ना उद्या आपली महत्त्वाची मीटिंग आहे. यावरती आकाश म्हणतो, हो राजाकाका, उद्याची मीटिंग आपली फॉरेन डेलिगेटसोबत आहे आणि ती अटेंड करणं खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. काहीही करून ती मीटिंग आपण अटेंड करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आजी म्हणायला लागते, अच्छा म्हणजे तुम्ही दोघंजणं उद्या नाही आहात का? त्यावरती मानसी म्हणते, हां मी सुद्धा नाही आहे हं, उद्या माझ्या कॉलेजची वायवा आहे. आजी म्हणते, वायवा? कसली वायवा? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते मानसी की आजी वायवा म्हणजे माझा ना ओरल तोंडी परीक्षा आहे, म्हणजे बरेच दिवस आपल्या घरात जे काही चालू होतं ना त्यामुळे मला ही तोंडी परीक्षा देता नाही आली. मग मी माझ्या सरांना रिक्वेस्ट केले, ते माझी तोंडी परीक्षा घेणार आहेत. त्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी सांगते, मानसी तुला तशी काही गरज नाही, तू खूप हुशार आहेस, पण तुला तुझ्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक असं म्हणत रागिणी तिला बेस्ट ऑफ लक देते. आजी म्हणते हे काय, म्हणजे उद्या घरात कोणीच नाही आहे का? यावरती आकाश म्हणतो अगं आजी तू आहेस ना. आजी म्हणते अरे गोखले गुरुजींना बोलून मी हरिनामाचे पारायण आज क-, उद्या करणार होते आणि म्हणून मी तिकडे चालले होते, मला नव्हतं माहिती की उद्या घरामध्ये कोणीच नाही आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आजी म्हणते ठीक आहे, मी अशी भूमीला एकटीला ठेवू शकत नाही आहे, त्यामुळे मी इकडे थांबते, मी कुठेही जाणार नाही. यावरती आता मात्र भूमी सांगते आजी तुम्ही माझी काळजी करू नका, मी घरी एकटी राहू शकते, एवढं काही नाही आहे, तुम्ही जा बरं, तुमचं हरिनामाचं पारायण हे तुम्ही पूर्ण करा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमीला आजी सांगायला लागते नाही भूमी, मी तुला या सगळ्यामध्ये बिलकुल बिलकुल असं एकटीला ठेवू शकत नाही आहे. यावरती राजा का म्हणतात हो बरोबर आहे आई, मग काय करायचं आहे, कोणी थांबायचं आहे घरात? यावरती आजी म्हणते नाही, तुमची कामं सगळ्यांची खूप महत्त्वाची आहेत आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही कोणीही इकडे थांबणार नाही आहात, मी थांबते. भूमी सगळ्यांना कन्व्हिन्स करते तुम्ही कोणीही थांबायची गरज नाही आहे, ज्याने त्याने ज्याची त्याची रोजची कामं करा, मी एकटी असले म्हणून काय झालं, मी घरातच तर आहे ना, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्ही माझी क-, अजिबात काळजी करू नका. असं म्हणत भूमी फायनली आजीला मनवते, सगळ्यांना मनवते की मी या सगळ्यामध्ये एकटी राहायला तयार आहे. आकाशला पण भूमीची काळजी वाटत असते, पण त्यालासुद्धा आता भूमी मनवते. तोपर्यंत इकडे आता रागिणी, तिकडे निलांबरी आणि पौर्णिमा ह्या दोघी जणी वरतून हे सगळं पाहत असतात आणि ज्या वेळेला त्या पाहत असतात दोघी जणी आता एकमेकींशी चर्चा करायला लागतात की बरं झालं, म्हणजे बघ पुन्नो, निलांबरी सांगायला लागते ही बघ पुन्नो ही आपल्यासाठी खूप मोठी संधी आहे. संधी कसली, सुवर्ण संधीच म्हणायची. उद्या घरामध्ये कुणीही नाहीये, तू मी आणि ही भूमी. या भूमीला जे काही आता त्रास द्यायचा आहे ना तो त्रास उद्याच्या दिवसातच दिला पाहिजे. यावरती पौर्णिमा सांगायला लागते आता उद्या भूमी अजिबात या सगळ्यामधून वाचवायला हिला कोण येणारच नाहीये, आपण काहीही झालं ना तरी भूमीचं काम उद्याच्या उद्या तमाम करायचं. दुसरा दिवस उजाडतो, आकाश त्याच्या मीटिंगसाठी जाण्यासाठी निघतो. भूमी दही साखर देते आणि त्यावरती आकाशचा पाय काही निघत नसतो, कारण भूमी घरात एकटी असल्यामुळे त्याला तिची खूप चिंता वाटत असते आणि त्यामुळे तो आता तिला सांगत असतो भूमी तू एकटी आहेस म्हणून धावपळ करू नकोस, जी तू पाणी वगैरे जे काही आहे ते रूममध्ये नेऊन ठेव आणि तुझ्या रूममध्ये तू आराम कर. यावरती भूमी म्हणते हो आकाश तू काळजी करू नकोस, मी माझ्या रूममध्ये आराम करेन असं म्हणत भूमी आकाशला समजवत असते. तोपर्यंत मग मात्र आता इकडे आकाश सांगत असतो, आजी तुला चल मी सोडतो तिकडे. आजी म्हणते, अरे मी जाईन, पण ती मानसीचं काय झालं, तिचं काय ते वायफाय काय आहे ते? यावरती आता भूमी हसायला लागते, आजी वायफाय नाही, वायवा वायवा, तिचा वायवा आहे ना तिकडे ती गेली. आजी म्हणते हां हां. आणि आजी म्हणते, भूमी तू तुझी काळजी घे हां. आकाश म्हणतो, आजी तू गाडीमध्ये बस जा. मग आजी आता कारमध्ये बसण्यासाठी निघते. तोपर्यंत आता आकाश सांगत असतो, हे बघ भूमी, आणि आता या सगळ्यामध्ये तू ना स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नकोस, वरती जा, तिथून तुला आल्यावरती पाणी वगैरे घेऊन ये. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, आकाश अरे तू किती वेळा एकच गोष्ट सांगशील, तू निघ ना, तू काहीही झालं तरी इथून माझ्या काळजीपोटी निघतच नाहीयेस. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, मला तुझी खूप काळजी वाटते, मला तर वाटते की आजची मीटिंग मी कॅन्सल करावी. भूमी सांगते, अजिबात नाही, मीटिंग वगैरे काही कॅन्सल करायची गरज नाही आहे, तू निघ बरं इथून. असं म्हणत भूमी त्याला समजवायला लागते. पण आकाशचा कुठेतरी त्याला सिक्स सेन्स त्याला तिथून जाण्यासाठी जाऊ देत नसतात आणि त्यामुळे आता मात्र तो भूमीला बाय करून निघतो. निघता निघता भूमीला तो सांगत असतो, काय करू काय करू. भूमी सांगते, हे बघ तू माझी काळजी का करू नकोस, मी आहे आणि सगळं काही सुखरूप होईल. असं म्हणत ती आता आकाशला बाय करते. आकाश जीवाच्या वरती आता तिकडे निघतो. भूमी त्याला समजावून सांगते की मी घरात आहे, मला कसलाही धोका नाही आहे आणि त्यामुळे तू माझी काळजी करू नकोस. आता भूमीला बाय करून ज्या वेळेला आकाश निघतो त्यावेळेला इकडे आता नीलांबरी आणि रा इकडे पौर्णिमा ह्या दोघीजणी भूमीला त्रास देण्यासाठी आता सज्ज झालेल्या असतात. भूमीने आता घरामध्ये सगळीकडे धूप फिरवण्याचं ठरवलेलं असतं आणि ते आकाशला सांगताना, आजीला सांगताना या दोघी महामायांनी ऐकलेलं असतं आणि त्यामुळे त्या दोघीजणी आता भूमीच्या विरोधात सज्ज झालेल्या असतात ही सगळी कारस्थानं करायला. आणि आता ती सांगते, हे बघ हिने ज्या ह्याच्यामध्ये धुपाचं हे केलंय ना, त्या धुपाच्या यासाठी आपण आता एक गोष्ट करायची आहे की ह्या धुपामध्ये कोळसा आणि मिरची ठेवायची. मग हे करण्यासाठी लगेचच इकडे आता लगेचच येते ती म्हणजे पौर्णिमा. पौर्णिमा येते आणि त्या धुपाच्या ठिकाणचं ती ताबडतोब आता तिकडची धूप काढते, तिथे कोळसा टाकते, कोळशाच्या ह्याच्यात ती खाली मिरच्या टाकते. हे सगळं करून आता ती पूर्णपणे या सगळ्यामध्ये कसा पद्धतीने भूमीला त्रास होईल, तिला ऑलरेडी धुपाचा त्रास असतोच, पण धुपासोबत मिरची, धूर, कोळसा हे सगळं एकत्र केल्यामुळे भूमीला किती, कसा आणि कुठे त्रास देता येईल हे सगळं तिने बरोबर नियोजन केलेलं असतं. आणि त्यामुळे मग ती आता ते सगळा कोळसा हे करते. आणि भूमी, मी आता वाटच बघते आहे, कधी एकदा तुझ्या आयुष्याचा दी एंड होतोय, कधी एकदा या सगळ्यामध्ये तू आता खपतेस, असं म्हणत ती भूमीच्या येण्याची वाट पाहत असते.
निलांबरी आणि पौर्णिमा भूमी कधी येते आणि ते एकदा पेटवते असं करते. पौर्णिमा सांगते, माझ्या माझ्या नवऱ्याचा बदला आता मला घ्यायचा आहे. काहीही झालं तरी या भूमीला मी सोडणार नाहीये. हिने जे काही माझ्याबरोबर केलंय ना त्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा मला बदला घ्यायचा आहे, असं म्हणत चिडलेली आता इकडे पौर्णिमा खूप रागात असते आणि ती भूमीचा बदला घेण्यासाठी आता सगळं करत असते. भूमी येते आणि आता ती धूप पेटवते. धूप पेटवल्यावरती का कुणास ठाऊक पण सगळीकडे वेगळाच वास येतोय असं भूमीला वाटायला लागतं. तोपर्यंत इकडे आकाशला भूमीला ठसका लागलेला असतो, तो आकाशला जाणवतो. आकाश राजा काकाला म्हणतो की राजा काका, राजा काका मात्र मीटिंगबद्दल बोलत असतो. तो सांगत असतो, आकाश आपली आजची मीटिंग व्यवस्थित झाली पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा या मीटिंगमध्ये जराशी हयगय व्हायला नको. यावरती आकाश म्हणतो, राजा काका अरे आजची मीटिंग तू अटेंड करशील का? यावरती राजा काका म्हणतो, आकाश अरे असं का बोलतोयस तू, काय झालंय? यावरती आकाश सांगायला लागतो, राजा काका नाही म्हणजे मला ना या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ वाटते, मला असं वाटते की भूमीला खूप त्रास होत असेल का? यावरती राजा काका म्हणतो, अरे असं काय करतोयस, आत्ताच तर आप तिकडून बाहेर पडलोय की नाही, मग असं बाहेर पडल्या पडल्या लगेच तिला कसा त्रास होईल? नाही आकाश, हे सगळं तुझं न गैरसमज आहे, तू या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळं सगळं काही ठीक असेल. असं म्हटल्यावरती आकाश गाडी चालवत निघतो. इकडे आता खूप धूर झालेला असतो आणि खूप धूर झाल्यामुळे सगळीकडे आता धूरच धूर, भूमीला श्वास घ्यायला त्रास होत असतो. पौर्णिमा आणि निलांबरी नाकावरती पदर ठेवून हीच ती वेळ आहे भूमीला आता पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची याची वाट पाहत असतात. तोपर्यंत मग आता इकडे आकाश मात्र राजा काकांना सांगत असतो की मला घरी जायला पाहिजे. त्याला का कुणास ठाऊक खूपच वाईट वाटत असतं, आतून भरून आल्यासारखं वाटत असतं आणि त्यामुळे तो घरी जाण्यासाठी बोलत असतो. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते, पौर्णिमा हे सगळं बंद कर, पौर्णिमा हे सगळं बंद कर, असं म्हणत ती पौर्णिमाला ते बंद करण्यासाठी सांगत असते, पण पौर्णिमा काही ऐकत नाही. भूमी आता जमिनीवरती खाली पडते. खाली पडल्यावरती भूमी आता सांगण्याचा प्रयत्न करते, पौर्णिमा मला ऑलरेडी धुपाची ॲलर्जी आहे आणि तो धूप आहे ना तो बंद कर आणि त्याच्यात काहीतरी वेगळं पण मला दिसतंय, तू या सगळ्यामध्ये आता हे सगळं बंद कर, बंद कर. आणि भूमी खाली पडते. ती कित्येक वेळा ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असते की पौर्णिमा हे बंद कर, पण कोणीही ते ऐकत नसतं. पौर्णिमा म्हणते, तुला त्रास होतोय ना, हाच त्रास मला तुला बघायचा आहे. म्हणजे आता या सगळ्यामध्ये मला तर तू मा मी अभिजित ज्या वेळेला गेला ना त्यावेळेला मला जो त्रास झाला ना तोच त्रास तुला होताना मला बघायचा आहे. काहीही झालं तरीसुद्धा तू तडफडताना मला बघायला आवडणार आहे आणि तोच मी आता आनंद घेत आहे. किती काही तू बोललीस ना तरीसुद्धा तुला मी या सगळ्यामधून बिलकुल वाचवणार नाही आहे, तडफडून तडफडून तू मरशील, असं म्हणत पौर्णिमा लिटरली भूमीला मरणाचा शाप देत असते. भूमी तिच्याकडे दयेची भीक मागत असते, पौर्णिमा प्लीज मला या सगळ्यातून बाहेर काढ, पौर्णिमा बाहेर काढ. पण पौर्णिमाला पाझर काही फुटत नसतो. आता या सगळ्यामध्ये रागिणी तिचा जीव वाचवायला खाली येणार असते आणि आता इकडे रागिणी ज्या वेळेला येते त्यावेळेला ती पौर्णिमाच्या थोबाडीतसुद्धा देते. नीलांबरी पण या सगळ्या कारस्थानामध्ये सामील असते. पण रागिणी हे सगळं करत आहे, हे कसं करते, का कशासाठी करते, हे हॉस्पिटलमध्ये खुलासा होणार असतो. भूमी कशा प्रकारे हा सगळा खुलासा खूप मोठ्या हुशारीने काढून घेणार आणि त्यानंतर रागिणीचा पर्दाफाश घरच्यांच्या समोर कसा होणार हे मात्र महा एपिसोड भाग दोनमध्ये पाहायला अजिबात विसरू नका.